आता बातमी पुण्यातून आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळानं Mercedes Benzच्या चाकणमधील प्रकल्पाला नोटीस बजावली आहे. या प्रकल्पानं पर्यावरण नियमांचं उल्लंघन केल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अध्यक्ष सिद्धेश कदम यांनी या प्रकल्पाची पाहणी ऑगस्ट महिन्यात केली होती आणि त्यावरून वादंग निर्माण झाला होता. या नोटिशीला उत्तर देण्यास 15 दिवसांची मुदत आता कंपनीला देण्यात आली आहे. दरम्यान चाकण इंडस्ट्रीयल असोसिएशनचे प्रदूषण नियंत्रण मंडळाला त्यांनी काही सवाल केले आहेत. दिलीप बटवाल यांनी हे सवाल केलेत. MPCB नामांकित आणि नियम पाळणाऱ्या कंपनीबाबत किरकोळ बाबीचा मोठा मुद्दा उपस्थित करते का? MPCBला सोशल मीडियावर याची जाहिरात करण्याची गरज का पडली असा सवालही बटवाल यांनी केलेला आहे. MPCBच्या 2 ते 3 अधिकाऱ्यांनी 30-35 लोकांसह कंपनीला का भेट दिली होती? चाकणकडे जाणाऱ्या रस्त्यावरील कचरा अधिकाऱ्यांनी या अगोदर पाहिला नाही का? इंद्रायणी नदीतील प्रदूषणाबाबत MPCB का बोलत नाही असंही असोसिएशननं म्हटलंय. Mercedes Benz सारख्या नामांकित कंपनीत MPCBनं मोलहिलचा डोंगर का बनवलाय? MPCBचे अधिकारी सिंगल यूज प्लास्टिकवर नियंत्रण का ठेवू शकले नाहीत? शहर आणि गावातील कचऱ्याचे ढीग MPCBच्या अधिकाऱ्यांच्या लक्षात का येत नाहीत?